असं खाली.
मोजा आता.
एक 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 मिनिट. आता रात्रीच किती वाजले?
12, 12:30.
12:30.
12:30 वाजले की.
आणि कुठे आहे आपण?
कुंभोजमध्ये.
कुंभोजमध्ये नदीकाठी.
नदीकाठी, वारणा नदीकाठी.
आता एका झाडाचे मोपायचे आहेत तुम्हाला, फळ मोपायचे.
हां. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
पूर्ण मोपायचं आहे.
18, 19, 20, 21, 21 ढबू, 21, 22 ढबू लागले.
बरं, हे सरासरी आहे का फळ एका चांगल्या झाडाचं बघून केलेलं आहे?
नाही, सरासरी आहे.
सरासरी.
सरासरी आहे ना?
होय.
बरं, किती किती महिन्याचा आहे आपण?
हे 2 महिन्याला अजून 3 दिवस कमी आहेत.
57 दिवसाचा.
57 दिवसाचा प्लॉट आहे.
चालतंय, ओके. फिजेरियमचं त्या ह्यानंच झालंय, ऊसाच्या दसकटानंच.
त्यानं झाले.
मी मगाशी म्हणलं ती म्हणजे ऊसाचं हे आहे, काय त्याला म्हणतात तुम्ही? दसकट म्हणतात, खोडवे.
खोडवे, खोडवे.
खोडवं डिकम्पोज होताना म्हणजे कुजत असताना ह्याच्यात
त्याच्यामुळे त्यात गेले.
त्याला आमचा भाऊ म्हणालता बघा मला, तू 2 तास भांडालता, कारण ह्याचा ट्रॅक्टर आलता मारायला त्या दिवशी, प्रदीपचा मोठा.
साहेब, मी लागलेलो खोडवी.
तो म्हणाला खोडवी गोळा करा. मी म्हटलं काय होते त्याला, म्हटलं खोडवी गोळा करायला.
हां.
ते
खोडी गोळा करायला पाहिजे.
थोड्यासाठी थोडस चुकलंय हो.
आणि तिकडली म्हणजे तिकडे दोन वेळा मारलं परद्या काय, तिकडे दोन वेळा मारलं ते झालं ओके. हे बघा साहेब, ही तुमच्या ह्या बाजूला बी आहे बघा, बघा, तिथे बी लागले बघा. साहेब, हळू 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 भीती वाटायली म्हणून तुम्हाला 2 तास सांगा, चला आमच्याकडे.
हम्म. आलो की आता.
माल काय कमी नाही.
माल भरपूर आहे.
माल आहे भरपूर.
पण त्याला थांबवायचं, बाकी काय नाही.
हा, ह्याला एवढं थांबवावं लागते बघा.
हे एकच हे एवढा प्लॉट आहे काय
साहेब, एवढा काय झालं माहिती काय साहेब, काय केलं?
बरोबर सरीवर लागले ते. बरोबर सरीवर कट्टा आहे त्यामुळं.
ऊस लावलेला आणि त्याच्यामुळे काय झालं, ते खोडवं पूर्ण
जागी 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 राहिले गड्डा.
खड्डा पद्धत मुळे झालंय होते. आणि त्या मोठ्यात बी गेल्यात 2 दिवस झालं आता. पाणी लोड होईना ना हो साहेब याला?
होय.
हा?
पाणी नाही, बरोबर आहे.
पाणी इकडे बरोबर.
बरं साहेब, आता काय केलं तर माहिती का ह्याला? ह्याला तो लांगा लागले म्हणताना 5-6 दिवस झालं पाणी दिलं नव्हतं. आणि हे तो असं का नाही कान टाकलं का तसं माणूस कसं लुलावून पडत नाही काय, तसं झाड करायला.
<laughs>
तर मग आज सकाळी ह्याला लागवड सोडल्या बघा फक्त.
तसं कशाला करायचं?
हो, ते आता चाललंय पाणी सोडल्यामुळं.
हे आता ताजं चाललंय बघा.
बघा.
हा, पाणी सोडल्यावर जाते ते.
हा.
मग साहेब, हे कान टाकायला आले की असं पाणी सोडलं ना.
पाणी सोडायलाच पाहिजे.
ते डिकम्पोज व्हायला लागलं ना पाणी सोडल्यामुळं.
कसला आहे?
ह्याला काय पर्याय?
तिकडे ती झाडं जरा बघा कुठे आहेत, मोठी.
प्रदीप, ही एवढाच प्लॉट असं झाला.
साहेब, खरं फुलकं कमी दिसत नाही.
माल पण आहे खाली.
माल म्हणजे वरलं.
वर आता खालचं तुटलं, खालचं कट झाल्या शेवटी वरचा कसं आहे म्हणा.
माल असल्यामुळं.
आता ही किती रोप आहे?
ही 29,000 होती.
हम्म.
आता तिथले तर मेल्यात किती कोणाष्ट असेल. ही 29,000 आहेत, ती 23,000 आहेत.
ठीक.
ते बघा, तो प्लॉट झाकलेला आहे, असं झालं.
आता चालू हा किलो आणि एका किलो माल आहे झाडावर.
तिकडे जाऊ.
हा.
1 किलो तर सहज निघतोय. आता 29 मधले 25 तर काहीच कसं जर झालं तर 25 टन तर आरामात आहे.
थांबा देतो. एकरी
नाही नाही,
नाही याला
का टोटल?
आता आता जस्ट
2 एकर रे झाडाप्रमाणे.
जस्ट आता तयार आहे 25 टन.
आता तयार आहे.
हा, 25 टन तयार आहे मला.
29,000 मधनं 5,000 गेली, 4,000 गेली, 25,000 झाड धरली.
4000 तर गेली नसतील मला वाटतंय पण.
हा, तेवढी नाही गेली.
नाही गेली तरी पण एका किलो आहे.
होय. मला वाटतंय साहेब 1-2 हजार गेले असतील बघा झाड लईत लई.
साहेब, हेच नाही इकडे प्लॉट आणि बघा, हे एक नंबर आहे हो.
हो का, तिथनं वर चांगला आहे.
चला की पुढं. की मोठ्यातलं काका तेवढं दाखवायला
ते दाखव ते.
आता वरच जायचं.
इथं मारा लाईट, बस साईडला थोडं.
का रोग नाही साहेब? प्लॉट कसा आहे क्लिअर कट एवढ्या टेम्परेचरला?
नाही, काहीच नाही.
हा, दमखव दिलं नाहीत मला त्या दिवशी काय.
रोग म्हणजे रोज औषध. साहेब, याला एच कार्बन
हेच कार्बन
एच कार्बन मिळालं नाही, गारेने आणलं नाही काय तुम्ही दिलतासा.
आणलं नाही म्हणजे मिळालं नसेल रे.
जे मेन आहे तेच तुम्ही ठेवताय आणि काय करायचं.
नाही, आता ह्या शेड्यूलच राहिले.
एक तर काय झालंय, पहिल्यांदाच तुम्ही गाळापाना केला ह्याला, गाळापाना
डबल काय केला?
हा,
म्हणजे
दुर्लक्ष.
कचरा काढला नाही.
दुर्लक्षित केलं.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आता नाही म्हणून ग बसला का मग संपलं. जे लागतंय ते ते लागतंयच.
कुठनं बी जाऊन
पण हेच कारण मग आत्ताच आलंय हो या शेड्यूलला.
ह्या या शेड्यूलच आहे.
पण मग मागं पुढं कशाला करता, करूच ना.
ह्या शेड्यूलच राहिले.
नाही, आणलंच नाही त्याला, लय मी प्रयत्न केलो.
पण त्याच्याकडे अवेलेबल नाहीच म्हटलं. आणि
मग तुम्हाला किती मार्ग आहेत?
ह्याला सलगरला मिळते.
सलगरलं.
भूमीनं हे कुठलं काय नाव आहे, देवीचंच नाव आहे बा कुठलं तर साहेब, काय हो नाव ते?
काय मला बी काय नाही.
एक नाही नंबर आहे त्यांचा.
गाडी आहे,
साहेब, ह्यो मला असं का व्हायला आलाय?
पाणी कमी असल्यामुळं.
जागेवर कठीण म्हणून.
हा, ते बाबू. बरं साहेब, मला आता असं चालायचं
नाही, ह्याकडं नाही साहेब, असं
साहेब,
पुढे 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 पुढे
जायला पाहिजे.
दानेश्वरी.
असं जाऊन तिकडे जायला पाहिजे.
होय साहेब, दानेश्वरी
हम्म?
जाता नाही.
कृषी सेवा केंद्र सलगरे.
हो, सॉरी.
हा, दानेश्वर.
दानेश्वरी मध्ये मिळते ते. ती विचारत नाही तो.
बरं बरं, ही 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 झाड दाखव, ही ही झाड दाखव. हे बघ, ही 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 ही, हे बघा साहेब,
अहो, हे टॉप ऑफ प्लॉट हो.
हे कसं कवकवीत आहे.
ही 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 एवढी अशी झाडं अशी का जागी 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 जागी?
अशी म्हणजे
ज्याला ज्याला पाणी
अरे बघ किती झाड.
काळुकी हा.
पडलंय आणि
हे बघ,
तिथं
जिथं न्यूट्रिशन जाते, जिथं ड्रिप जास्त गळतंय
तुझं ड्रिपर आहे तिथं,
हा,
हा,
तिथं ते गेलंय.
त्याच.
त्यांनी जवळ त्या ह्याच्या म्हणजे त्या झाडाजवळ आहे ते कोण दाखवते ते
बर.
त्याच्यामुळे तसं आलंय का काय साहेब? मग याला पाणी कमी पडाले का जास्त व्हायले, काय व्हायले?
हम्म.
कमी पडाले,
कमी पडायला.
होय.
जुनं ड्रीप वापरलंय का?
पाणी कमी पडाले.
अहो नाही, आम्ही सोडनाच हो.
होय, ड्रिप नाही
सोड ना ते.
अहो, हे लागतंय म्हणून भ्यायला लागले साहेब पाणी.
होय.
साहेब, याला किती तास पाणी पाहिजे कमीत कमी?
पूर्ण साहेब बंद नाही सोडा.
हे ओपन नाही.
हॅलो.
त्याला एक दिवसाड कमीत कमी 2 ते 2.5 तास पाणी लागतं.
हॅलो.
तेवढं सोडाले आम्ही.
आलोय आलोय.
काय सोडताय? चला आणायचा.
नाही नाही, सोडा ना तेवढा आणि.
उगाच काहीतरी सांगू नका माहिती.
रोज एक तास हो. तिथं आलोय, रानात आलोय.
बोंबला लावलोय मर्दो, तोंड कसं करलंय झाड, ऐकत नाही सा. आणि हे काय करतात, ते तिन्ही मिळून असं वाटते तो साहेब, त्याच्यामुळे बोंब बोंब व्हायला.
जागा नाही तिथे.
माझ्या कसं काय होत चालू ती.
तुम्ही आपलं कोल्हापूरला जायचं.
हॅलो.
हा.
हे जरा पाणी नाही.
का?
हे जरा.